आणि शिक्षण संस्थेचे संकल्पक संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी सुरू केलेल्या पहिल्या महाविद्यालयात एकोणीसशे अठ्ठावन्न साली सुरू केलेल्या या पहिल्या महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य म्हणून आपलेच सहकारी, आपले मित्र ज्यांच्याकडं प्रभारी प्राचार्यपद संस्थेनं या ठिकाणी दिलेलं आहे आणि आज या ठिकाणी आपला सिनियर विभाग, ज्युनियर विभाग आणि नॉन टीचिंग यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी आदरणीय संदीप देशमुख सरांचा या ठिकाणी आपण आज सत्कार करत आहोत. त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. या
चव्हाण सर, तुम्ही कोणी?
चव्हाण सर, या या चव्हाण सर या या सगळेजण मिळून या
या की इकडे सगळे.
या या या
शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या स्मृतीस तसेच संस्थामाता सुशीलदेवी साळुंखे यांच्या स्मृतीस या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी तसं तर एक तारखेपासून आपलं कामकाज सुरू आहे. गुरुपौर्णिमेला देखील आपण आशीर्वाद घेऊनच आपल्या कामकाजाला सुरुवात केलेली होती. आज रीतसर आपल्या महाविद्यालयाचा चार्ज आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर जयसिंगरावजी देशमुख साहेब यांच्या हस्ते मी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आपल्या संस्थेचे सन्माननीय कार्याध्यक्ष आदरणीय अभयकुमारजी साळुंके साहेब, तसेच आपल्या संस्थेच्या सचिव आदरणीय शुभांगी गावडे मॅडम यांच्या आशीर्वादानेच व आपल्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय कौस्तुभ गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर जयसिंगरावजी देशमुख साहेब यांचं देखील आशीर्वाद आणि मार्गदर्शन हे या ठिकाणी असल्यामुळेच ही मला संधी भेटलेली आहे. त्याबद्दल त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त. आज या ठिकाणी मी आपल्या महाविद्यालयाचं कामकाज हे सुरू करतोय. निश्चित जो काही माझा कार्यकाळ असेल त्याच्यामध्ये आपला विद्यार्थी हा केंद्रबिंदू हा आपल्या सर्वांचा असेल आणि त्यानुसारच आपण या ठिकाणी कामकाज करणार आहे. कारण आपण सर्वजण जे आहेत ते आपल्या विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी आहेत. त्यामुळं त्या घटकासाठी आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक वातावरण आणि त्या घटकासाठी आपण जर प्रयत्न केले तर निश्चितच त्या माध्यमातूनच आपल्या महाविद्यालयाची उंची ही या या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण देखील त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी आपले जे प्रयत्न असतील त्याला या ठिकाणी मला साथ द्याल अशी मी अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि निश्चित या कार्यकाळात आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या माझ्या परीनं मी निश्चित चांगल्या पद्धतीनं सोडवायचा प्रयत्न करेल. तसेच आपण देखील महाविद्यालयाच्या समोरील सर्व जे आव्हाने आहेत ते पेलण्यासाठी त्याच पद्धतीनं सहकार्य कराल अशी देखील अपेक्षा आपल्या सर्वांकडून या ठिकाणी व्यक्त करतो. व आज या ठिकाणी आपल्या सर्व सिनियर असेल, ज्युनियर असेल, शिक्षकेतर कर्मचारी असतील या सर्वांच्या वतीनं हा जो माझा आपण सर्वांनी सन्मान केला, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. जे महाविद्यालय या संस्थेमधलं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं पहिलं महाविद्यालय आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचं सूत्र ज्यांनी पहिल्यांदा ओळखलं आणि मराठवाड्याला पुढं नेण्यासाठी जी ध्येय धोरणं शैक्षणिक माध्यमातून राबवली जावी असा विचार ज्यांच्या ज्या महामानवा मानवामध्ये होता तो विचार आपण सर्वजण त्याचं संक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्येच आज एक नवीन पुष्प आपल्याला पाहायला मिळतंय की आज महाविद्यालयाच्या Ramkrishna Paramhansa महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी डॉक्टर संदीप देशमुख सर यांची निवड झालेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आठ दहा दिवसापूर्वीच निवड झाली होती, पण स्टाफच्या वतीनं जो काही सत्कार करायचा बाकी होता तो आज आपण सर्वांनी सत्कार केलेला आहे. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य म्हणून डॉक्टर संदीप देशमुख सर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वजण गुरु गुरुदेव कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी अतिशय सव्वा एक वाजता नोटीस टाकून सुद्धा तुम्ही दीड वाजता इथं उपस्थित जण अतिशय कमी वेळात इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं आणि प्राचार्याच्या वतीनं मी आपल्या सगळ् सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.